रूप पाहता लोचनी सुखा झालो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
विठ्ठल बरवा तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
म्हणून विठ्ठल आवडे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो हा माधव.
सर्व सुखाचे
बाप रखुमादेवी,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी,
सर्व सुखाचे सर्व सुखाचे
आगर बाप रखुमादेवी,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो हा माधव
बरवा, तो हा माधव.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
हरी जय जय कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
जय
राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी जय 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 राम जय जय राम.
काळ वेळ नसे नाम संकीर्तनी,
काळ वेळ नसे नाम संकीर्तने,
काळ वेळ नसे नाम संकीर्तने,
वेळ नसे नाम संकीर्तन.
उच्च नीच योनी हे नसे. धरा नाम कंठी सदा सर्व काळ,
नाम कंठी सदा सर्व काळ.
धरा नाम कंठी सदा सर्व काळ,
नाम कंठी सदा सर्व काळ.
मग तो गोपाळ सांभाळील.
गोपाळ
गोपाळू गोवासा सुखाचा सागर,
सुखाचा सागर.
गोपाळू गोवासा सुखाचा सागर,
काळू कोवसा सुखाचा सागर,
करील उद्धार भाविकाचे.
करील उद्धार भाविकाचे, करील उद्धार भाविका.
धरा नाम कंठी सदा सर्व काळ,
धरा नाम कंठी सदा सर्व काळ,
धरा नाम कंठी सदा सर्व काळ,
धरा नाम कंठी सदा सर्व काळ.
मग तो गोपाळ सांभाळील.
मग तो गोपाळ सांभाळील, मग तो गोपाळ सांभाळील.
नामा म्हणे फार सोपे हे साधन,
नामा म्हणे फार सोपे साधन,
नामा म्हणे फार सोपे हे साधन,
नामा म्हणे फार सोपे साधन.
वाचे नाम घेणे चुकेचे.
वाचे नाम घेणे चुकीची, वाचे नाम घेणे चुकीची.
धरा नाम कंठी सदा सर्व काळ,
धरा नाम कंठी सदा सर्व काळ,
धरा नाम कंठी सदा सर्व काळ,
धरा नाम कंठी सदा सर्व काळ.
मग तो गोपाळ सांभाळील.
मग तो गोपाळ सांभाळील, मग तो गोपाळ सांभाळील.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
गोपाल कुमार
बार
गोपाल कुमार गोपाल
गोपाल कुमार गोपाल कुमार
कुमार गोपाल कुमार गोपाल गोपाल कुमार
गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार.
पुंडलिक वरदा हरी ज्ञानदेव पंढरीनाथ.
सद्गुरु स्वामी महाराज.
श्री गुरु व्यंकट स्वामी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज.
उच्च नीच योनी हेही नसे, धरा नाम कंठी सदा सर्व काळ, मग तो गोपाळ सांभाळील. कृपाळू कोवसा सुखाचा सागर, करीन उद्धार भाविकांसी. धरा नाम कंठी सदा सर्व काळ, मग तो गोपाळ सांभाळील. नामा म्हणी भार सोपे हे साधन, वाचे नाम घेणे तुकेची. धरा नाम कंठी सदा सर्व काळ, मग तो गोपाळ सांभाळील. परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवांचे जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण ते चिवंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता अभिनव वाग्विलासिनी जे चाकरी अर्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिलिमिया. ओम नमो श्यामनाथा तुम्हा प्रार्थनीया आता सेवेसी आरंभिता होतो आहे. शरण शरण जी हनुमंता तुम्हा आलो रामदूता मस्तक ही पायावरी. मस्तक ही पायावरी. या वारकरी संता. एवढा त्रास आहे माझ्याकडे.
काळ वेळ नसे नाम संकीर्तनी उच नीच योनी हेही नसे, धरा नाम कंठी सदा सर्व काळ, मग तो गोपाळ सांभाळील पवित्र प्रांगण. भगवत सेवेचं अति उत्साही दालन. प्रथम दिनी संकीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग बहुपरिचित असणारा श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा नसून महान भगवत भक्त, देवमान्य, देवाचे अतिशय लाडके, भक्तीमध्ये अग्रगण्य संत श्रेष्ठ नामदेव महाराजांचा चार चरणाचा नामपद प्रकरणातील अतिशय महत्त्वपूर्ण देवाचं नाम, त्या नामाच्या नामी परमात्मा म्हणजेच देवाच्या स्वभावाचं विशेषण आणि त्या देवाकडून प्राप्त होणारी फलश्रुती याच्याबद्दलचं श्रेष्ठत्व प्रतिपादित करणारा आहे. महाराज या अभंगाच्या माध्यमातून म्हणतात, भगवंताचं नाम उच्चारण्याकरिता काळ अथवा वेळ बाधत नाही अथवा उच्च अथवा नीच योनीचा अधिकाराचा संबंध येत नाही. असं हे नाम तुम्ही कंठात धारण करा, मग तो देव तुमचा सांभाळ करील. का करील तो सांभाळ? कारण त्याचा स्वभाव कृपाळू आहे, तो सुखाचा सागर आहे आणि भाविकांशी उद्धार करणाऱ्यातला आहे. मग म्हणले ठीक आहे, आम्ही नामाचा अनुषंग घेऊ, पण ते नाम आम्हाला सगळ्याला घेता येईल का? तर महाराज म्हणले हो. म्हणले कसं काय घेता येईल? तर म्हणले ते सोपं आहे. मग म्हणले किती सोपं आहे? तर नामदेव महाराजांचा शब्द आहे फार सोपं आहे. फार म्हणजे काय? तर वाचन नाम घेणं एवढाच याच्यात त्रास आहे. अभंगाचा सरळ अर्थ आहे. विठ्ठल. अभंगाकडे उपस्थित प्रभुप्रिय भगवत श्रोतृगण, ज्ञानवरिष्ठ संप्रदायनिष्ठ वारकरी संप्रदायाची ज्येष्ठ कीर्तन घटक टाळकरी महाराज मंडळी, मृदंगाचार्य, हार्मोनियम वादक चोपदार महाराज, विनेकरी महाराज, तुळशीवाले, साऊंड सिस्टीमवाले, सर्वांच्या सेवेकडे वळण्यापूर्वी परिहार तो असा. पवित्र पावन नगरी मोरगाव आपल्या या पुण्यभूमीमध्ये थोर सत्पुरुषाच्या थोर साधूच्या पदस्पर्शाने आपण सर्वजण पुनीत आहोत. कारण गाव पुनीत आहे आणि गावात जन्म घेणारी प्रत्येक व्यक्ती पुनीत असते. आणि म्हणून अशा श्री गुरु बंकट स्वामी महाराज यांच्या पदस्पर्शाने आणि त्यांच्या सानिध्यामध्ये, त्यांच्या कुशीमध्ये जन्म घेतलेली आणि वाढत असणारी त्यांच्याच विचाराची, त्यांच्याच आचाराची मार्गक्रम करण्याची भूमिका आपण सर्वांनी आत्मसात गेली 45 वर्षापासून या अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून केलेली आहे. आणि हा चालत असणारा ज्ञानवर्धिनी सोहळा वैकुंठवासी प्रातस्मरणीय श्री गुरु बंकट स्वामी महाराज, सुदामदेव बाबा, वैकुंठवासी शांती ब्रह्मगुरुवर्य रामहरी बाबा महाराज यांच्या आशीर्वादानं आणि ग्रामदैवत नागनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं श्रीहरिभक्ती परायण आम्हा सर्व पारमार्थिकांच्या, कीर्तनकाराच्या, महाराज मंडळींच्या, टाळकरी मंडळींच्या, कलाकार मंडळींच्या सर्वांच्या वरती नितांत प्रेम करणारं आणि साधकांचं हित जोपासणारं व्यक्तिमत्व म्हणजे श्री हरिभक्तीपरायण महंत लक्ष्मण महाराज मेंगडे यांच्या मार्गदर्शनातून हा आनंददायी अशा स्वरूपाचा सोहळा आणि या आनंददायी सोहळ्यामध्ये आज आपल्या समोर उभा राहण्यासाठी पहिला दिवस लाभलाय. विठ्ठल हरी जय विठ्ठल. तन्निमित्त उपस्थित आपण ग्रामस्थ आहात आणि आपला कार्यभाग अतिशय उन्नत बनवण्याच्या भूमिकेनं गावातीलही आणि बाहेरगावावरूनही उपस्थित राहिलेले सर्व ज्ञानवान गुणवान, नावाला फक्त टाळ घेऊन उभा आहे. लगेच जरी मला हाकलून द्यायचं म्हटलं तरी इथं फेटा बांधून उभा राहू शकतात अशी सर्व ज्ञानाची सागर असणारी साक्षात ज्ञानोबाराय तुकोबाराय श्री गुरु बंकट स्वामी महाराज अशा उंचीची माणसं आपण सगळी टाळकरी महाराज मंडळी आहेत. त्यामध्ये आवर्जून नामोल्लेख व्हावा अशी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सुंदर अशा स्वरूपाची चालबंदी, दोन्हीही व्यक्तिमत्व गोड व्यक्तिमत्व, संप्रदायाला याची खूप गरज आहे. अशा व्यक्तिमत्वांची ज्यांच्या योगाने ही धर्मध्वज पताका नुसती मोरगाव पुरती मर्यादित नाही, बीड जिल्ह्यापुरती मर्यादित नाही, महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, देशापुरती मर्यादित नाही, तर अख्ख्या विश्वभर तेवत राहण्यासाठी अशा महाराज मंडळींची महाराज साथ प्रार्थनीय.